नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर तो तुमच्या शेतीच्या किंवा तुम्ही खरेदी केलेल्या प्लॉटच्या नकाशाबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अठराशे ऐंशीमध्ये गाव नकाशे तयार करण्यात आलेले होते. जो भूमी अभिलेख विभाग आहे, म्हणजे तालुका स्तरावर जे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय असतं, तर त्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आपल्या शेतीचे नकाशे, गाव नकाशे, त्याचबरोबर भूसंपादन, अवॉर्ड यांच्यामार्फत कजाप जे तयार केलं जातं, कमी जास्त पत्रक, तर ते नकाशेसुद्धा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध असतात. परंतु मित्रांनो, अठराशे ऐंशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेले नकाशे किंवा तयार झालेलं दस्त आज रोजी जर आपण पाहायला गेलो तर त्या ठिकाणी अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. किंबहुना ते आपल्याला गट नंबर किंवा काही वाचनीयसुद्धा ते नकाशे किंवा तो दस्त आढळत नाही. त्यामुळे भूमी अभिलेख विभागाने, महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी वेबसाईट डेव्हलप केलेली आहे, जेणेकरून शेतकरी बांधव किंवा नागरिक घर बसल्या आपल्या शेतीचा नकाशा बघू शकतील, डाउनलोड करू शकतील आणि प्रिंटआउटसुद्धा त्याचं काढू शकतील. तर मित्रांनो, कोणती वेबसाईट आहे? तर ती वेबसाईट आहे mahabhunakasha dot mahabhumi dot G O V dot in. या वेबसाईटवर जर त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं, लॉग इन केलं, तर त्या ठिकाणी मित्रांनो निश्चितपणे जिल्हा निवडावा लागतो, तालुका निवडावा लागतो, गावाचं नाव निवडायचं आणि त्यानंतर आपला जो शेतीचा गट नंबर आहे तो किंवा प्लॉट नंबर जर असेल तर तो आपण जर टाकला तर त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला नकाशा डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध असल्याचं दिसून येतं. आता मित्रांनो, जर याची तुम्हाला प्रिंटआउट घ्यायची असेल तर जवळच्या सेतू केंद्रामध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन त्याची प्रिंटआउटसुद्धा तुम्ही काढू शकतात. हा नकाशा जर एकदाचा तुम्ही स्वतःजवळ बाळगला तर भविष्यामध्ये ज्या काही अडचणी उपस्थित होतात शेतीशी संबंधित, भविष्यामध्ये समजा जर तुम्हाला हा गट नंबर एन ए करायचा असेल, अकृषक करायचा असेल, भविष्यामध्ये हा गट नंबर जर तुम्हाला खरेदी किंवा विक्री करायचा असेल, भविष्यात हा गट नंबर समजा या गटावर जर कुणी रस्ता अडवलेला असेल तर या नकाशांचा उपयोग त्या ठिकाणी तुम्हाला कोर्ट मॅटर किंवा दावा दाखल करण्यासाठी निश्चितपणे होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपला गट नंबर कोणता आहे ते माहिती करा आणि नकाशा त्या ठिकाणी काढून ते व्हेरीफाय करून घ्या. ही सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, या वेबसाईटच्या आधारे त्या ठिकाणी तुमचा नकाशा जरूर बघा आणि ही माहिती जर तुम्हाला चांगली वाटली तर निश्चित लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.